बिग बॉस मराठीच्या घरातून तब्बल 9 लाखांची बॅग घेऊन जान्हवीने एक्झिट घेतली आहे. आधी सगळ्याच सदस्यांना 7 लाखाच्या बॅगेची ऑफर देण्यात आली, पण ती ऑफर कोणीही घेतली नाही आणि त्यानंतर पुन्हा एकदा बिग बॉसचा ट्विस्ट आला आणि अजून एक बॅग समोर आणण्यात आली आणि ती बॅग होती 2 लाखांची. म्हणजे तशी टोटल 9 लाखांची बॅग कंटेस्टंट्ससमोर ठेवण्यात आली आणि यामधूनच जान्हवीने निर्णय घेतला ती बॅग घेऊन घराबाहेर पडण्याचा. आणि मग जान्हवीच्या या निर्णयानंतर रितेशने जर ही बॅग घेतली नसती तर कोणता कंटेस्टंट एविक्ट होणार होता याचं नाव जाहीर केलं आणि ते नावसुद्धा जान्हवीचंच होतं. त्यामुळे जान्हवीच्या या निर्णयाचं सगळ्यांनी कौतुक केलं. तर आता घरात राहिलेत 5 सदस्य, अंकिता, जान्हवी, निक्की, सूरज आणि अभिजित. तर आता तुम्हाला काय वाटतं, या 5पैकी पुढचा कंटेस्टंट कोण असेल जो या घराचा निरोप घेईल?